दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. अरे ज्याचे पाय असावे जमिनीवरती, अरे ज्याचे पाय असावे जमिनीवरती, आकाश कवेत घेताना हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना, काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. असा निर्भीड अन कणखर पिंड असलेले आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुलुक मैदानी तोफ, जननायक, युवा नायक, विकासपुत्र, महाराष्ट्राचे युवा नेतृत्व, उपेक्षितांचा आवाज, दिनदुबळ्यांचे कैवारी, बुलंद तोफ, आक्रमक व फरडे व्यक्तिमत्व असणारे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब. घेतलाच निर्णय लढण्याचा, मग तलवारीची कसली भीती? घेतलाच निर्णय लढण्याचा, मग तलवारीची कसली भीती? चल तयार हो थोपटून दंड, अन लाव छातीला माती, अन लाव छातीला माती. असा संदेश देणारे लढवय्ये व्यक्तिमत्व आमदार गोपीचंद पडळकर साहेब. अनेक खोट्या केसेसमध्ये, अनेक खोट्या केसेसमध्ये सांगलीच्या जेलमध्ये 2-2 महिने राहिलेल्या आमच्या ढाण्या वाघाचा सांगलीच्या स्टेशन चौकात एवढ्या मोठ्या दिमाखात सत्कार होतोय. ही आमच्यासाठी निश्चितच अभिमानाची बाब आहे. त्यांच्या बरोबरीने सांगली शहराचे आमदार सुधीरदादा गाडगीळ व स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुखांचा वारसा समर्थपणे चालवणारे सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. एक चारोळी, एक चारोळी या तीनही आमदारांसाठी. शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात आणि फार मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात, जेव्हा ती आपली असतात. या अर्थाने आपण सगळे खरंच.